हे गाईज, गुड मॉर्निंग. कसं आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आता जस्ट उठलं. आपला दादा पण टेम्पोमध्ये पाण्याची टाकी हे करते वाटतं. काय नळ गेलीत का रे?
हा तर त्याला काय माहित कशी फसवत आलं का.
हत ना नळ.
त्या तू आणलं तुला, तू आणलं तुला.
धुवलं तुझ्यासारखा थोडी ना. तू नळाला पाणी आहे कवा कवा आमच्या नळाला असतं, तुमच्या नळाला असतं, समजलं ना?
आपण पाणी नाही बघला तुम्ही. चुप साले आता.
तू बघ कसा दिसतस.
मी त्याला नाही लावला, त्याला नाही लावला, त्याला नाही लावला बघ ना.
चुप रे, खोटं बोलतोय काय? चुप रे फेक्या,
अरे त्याला नाही लावला, त्याला बाटली नाही भेटली.
चुप रे.
चालेल.
चल निघूया. आकाशदा पण आलाय, मस्त गाडी देतो इथे. आई लवकरच आले वाटतं आज. बघा तुम्हाला बोललो ना, आकाशदा नेहमीप्रमाणे अशीच गाडी धुत असतो.
पावणे 6 झाले.
5:45 झाले.
2 लाख.
बाबो, लवकर लवकर निघू, नाही तर आई बाबा. हो, रोशन रिंग बी नवीन टाकली RR ला. हा, चला निघूया. गाईज, पायपाचं काम बघा इथपर्यंत आलंय ना. आता आम्हाला किती अडचण होते बघा. हे बघा, ही मशीन पण इथेच आहे, जागा काहीच पुरत नाही आहे. या साईडला बघा पेटी ठेवायला बी जागा नाही. हे बघा इथे बी नाही. त्या साईडला पेटी आहे, तिथून सामान वगैरे सर्व आणायला. आता इथून अडचण झाली तर कसं काय करायचं ते समजत नाही. हे बघा. चला तर काही सर्व मावरा वगैरे तर लावून झालेला आहे. मावरा काय दाखवत नाही तुम्हाला मी, दादाच्या ब्लॉगमध्ये बघा तुम्ही मावरा. कसं एक दोघं जण एकच केल्यावर मजा नाही येत ना. तर माझं सर्व काम झालेलं आहे. हे बघा पाट्या धुतल्यात, सर्व साफसफाई करून वगैरे झालेली आहे. एकदम व्यवस्थित सर्व मावरा वगैरे लावून झालाय. बर्फ टाकून सर्व काही क्लिअर केलेलं आहे. आता फक्त पाट्या त्या साईडला बघा आपला टेम्पो आहे बघा, तो नीला दिसतोय का तिथं आपला टेम्पो आहे. टेम्पोमध्ये हे बारदाना सुकत घालायचे. यांनी अडचण करून ठेवली बघा. तुम्ही बघितली असेल पहिले मागच्या ब्लॉगमध्ये जागा किती होती, या ब्लॉगमध्ये तुम्हाला कमी दिसत असेल कारण की आता इथून सरळ सरळ काम चालू करणार आहे. ही मशीन फिरायला लय बेकार फिरते, नुसती अशी गोल पूर्ण गोल राऊंड मारायला ना. तिकडे नाका भरलाय ना, तिकडे सुका मावऱ्यावाले बी आले बघा, ती छत्री लागले बघा, ते नंतर दाखवेल तुम्हाला. पहिला आपला जो काम आहे तो करून घेऊ. चला तर काय जे अंकल आता झाले, अजून लावला नाही काय सुका मावरा काय लावला नाही. साईडला नाक्याचे पब्लिक न ते साईडला सुकी मच्छीवाले बसले, तुम्हाला दाखवेल नंतर. यो अंकल आत्ताच शिकाले. कोण आहे दुसरा? हा अजून काय लावलं नाही आणि मच्छी वगैरे लावली की तुम्हाला नक्कीच दाखवेल ना, सांगेल पण कशी मच्छी लागते ते. बघा या साईडला म्हणजे बारदान आणल्यान, हे अशी टेम्पोवर सुकत घालावं लागतं ना. ना पावसाने वाटलंच लावले बघा एकदा किती चिखल वगैरे गेले. यो पाईप असं काहीतरी हे नाका. चला तर काय नेहमीप्रमाणे बर्फ आलेलाच आहे. पुरे आपल्या 8 लाद्या आहेत, कमी पण नाही आहे. येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, बस बस बस, थोडंसं वाचले लागतं लागता. पूर्ण 8 लाद्या आहेत आपल्या. या दोन, या दोन, त्या दोन, त्या दोन. नयन बाईची मच्छी आहे, रहू मंगूर, रहू मंगूर वगैरे. तर चला आलो तर पटकन लाद्या वगैरे उतरून घेऊ. आपल्याला लाद्या या साईडला उतरवायचं, या साईडला जमन आहे ना बरोबर, ऊन येतं ना, पाऊस पण कवा पडतं म्हणून त्या साईडला उतरवायचं आपल्याला. तर चला पटापट लाद्या उतरून घेऊ. चला तर काही सुकं मावरावाले झाले आणि बघा सुकं मावरा या साईडला बोंबील, तीन प्रकारचे बोंबील असतात. या साईडला मांदेली आहे, या साईडला दांड आहेत.
दांडा जेवणाला पाहिला याला दांडा बोलताय, याला जेवला बोलतो.
हे जवळ याला बोललो, याला बोललो जास्त पिसाल तर तुझा.
हो बघ, हे जेवला आहे, यो दांडा आहे आणि यो सुकट आहे. सुकट एकदम भारी, एकदम पांढरी सुकट आहे, कलरवाली नाही आहे ती. हा का, सुकट एकदम भारी आहे आणि बारीक बोंबल्या पण एकदम सफेद सफेद आली आहे.
हे बघा या साईडला पण आहे.
ही लोकांची मोरा लय महाग असतो हा का, असं बोलत.
नाही नाही
चांगलं मावरा आमचं.
हे पाठीवाले वाट्यांचे असते पावलीवर.
मस्त या साईडला बी जवला आहे, या साईडला बोंबील
तोंड ऊपर हात, तोंड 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 ऊपर कर ना, तू पण कर ना असं. हा हा कर. बरं व्हिडिओ बनव.
चिवट मस्त बोंबले आणल्यात, एकदम भारी भारी आहेत. तर लवकर या, आता योच हप्ता वाटतं लास्ट.
मारी दूध दूध.
आता पाऊस बी पडायला लागला तर काय भेटतील का नाही माहित नाही.
आम्ही लवकर जाताव दादा, 4ला जाताव आम्ही, आमचं टेम्पो येते.
हा तुम्ही लवकर जाता म्हणून लोकांना विचारता तुम्हाला, पण तुम्ही लवकर जाता.
हा मग लवकर वर आता टाइम किती जायला बघू.
हा तरी मला लोकांना विचारतं बोलतोय सुके मावरेवाले असल्यावरच घ्यायला मजा येतं. हे कसं चांगलं देत नाही ना का बघा म्हणून.
ते मालवाऱ्यान ते
मला सांगतो
त्या साईडला पण आहे बघा एक सुके मावरेवाला.
तुझ्या काजीर आहे का?
हे बघा हे सकाळचे येतात 6 वाजता ना 4 वाजता जातात, यांचा टेम्पो येतो ना, मग यांना टेम्पो मध्ये जावंच लागतं.
याला बोलावलं. बोल, ये अपना यूपी वाला भैया है, आपला यूपी वाला भैया है.
हे बघा यो असतं रविवारी पण असतं यो.
हो, रविवारी पण असतो, शुक्रवारी नाही येणार आता, आता कामं चालू आहे ना, नाही येणार आता.
या रविवारी येशील का नाही?
हे रविवारी, पुढच्या रविवारी येईल.
हा बरोबर बोलला, तिथं कामं चालू आहेत नाही, मग इथं तिथं बसायला जागा नाही.
हो, जागा नाही ना.
नाही या साईडला रोडवर लावलं ना, एकटा लावू नाही शकत रोडवर ना, एवढं उन्हात थोडं ना लावणार तो.
हो ना, नाही नाही नाही.
आज काय शुक्रवारी सर्व बाजार मार्केट वगैरे भरले म्हणून यांनी लावले, आता लावला नसता.
लवकर बोलाव तिला.
लवकर लवकर येतील योग्य टेन्शन.
हा, संध्याकाळी 4 वाजता नंतर या केव्हा तरी, हा उन्हामध्ये बाहेर नाही निघायचं.
<laughs> लवकर लवकर येतील, टेन्शन नका घ्या.
हा, असं बोलत.
चला गाईज, नेहमीप्रमाणे बघा 12 वाजले नाही, हिला क्लासला सोडवायला नेहमीप्रमाणे यावंच लागते. काय माहित का एवढी मोठी झाली पण स्वतः कावा गेली नाही. जायला काय होतं का?
अकेला नहीं जाने का.
चला निघूया.
भाई लगता है साथ.
चला तर काही दुकान वगैरे तर बंद करून झालाय. जरा लेट झाला कारण की आज शुक्रवार आहे ना, मग कस्टमर जरा जास्ती होते म्हणून जरा लेट दुकान बंद केलाय. 1:30 वाजले, जास्त टाइम झाला. तर लगेच येऊ, 3:30ला आपल्याला यायचंय. चला तर काही आत्ताच दुकानावर आलो, दुपारच्या बदले 3:30 वाजले. क्या बोलता भाई?
लेके नहीं आया.
अरे यार रुक, अभी जाते हैं, दादा दुकाने ते जाते.
जाएगा ना?
याची चप्पल विसरलो आपल्या घरी. याची चप्पल परवा दिवशी याला घेऊन गेलो तो सिलेंडर ठेवायला, तेव्हा ठेवलेली. तू लेके आया क्या वो चीज?
जाऊंगा ना बे, ताज भाई है ना घर में, लेके आएगा ना. तेरे इधर सर गया था ना, उधर तो सर गया था वो तेरा.
कभी? हाँ. कभी लेके आएगा लेकिन?
अभी जाऊंगा ना, जब पानी का जैसा है ना, दो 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 टप देगा, ये पूरा उसका फाउल का जैसा हो जाएगा और उसको जितना गंदे के अंदर सब निकाल देगा.
लेके आएगा ना पक्का? तब तेरा चप्पल लेके आऊंगा, नहीं तो नहीं लेके आऊंगा.
पक्का भाई. हाँ, मैं पक्का लेके आऊंगा जा.
चल ठीक आहे. तर चला फळं वगैरे धुवून घेऊ मस्त. आणि आपल्याला मच्छी पण द्यायची, तुम्हाला दाखवेल पापलेटा वगैरे द्यायची आहेत. पहिला फळं वगैरे धुवून घेऊ. तुम्हाला बोललो बा.
चला तर काही दुपारचे वाजले 4:30 वाजले. तर आता ही मस्त पापलेटांची ऑर्डर आहे, ही मस्त देऊन दिला. पापलेटा किती भारी आहेत, एक नंबर आहेत, खायला जाम भारी लागतील. तर त्यांना अख्खी ठेवायची आहेत, त्यांचं पीस काही करायचं नाही आहेत, अख्खं ठेवायचं आहेत. आणि 7 किलो कोलबी आहेत, कोलबी पण आपल्याला द्यायची आहेत. या साईडला नीट साफ कर रे. आपला बंटी आहे मस्त, त्या साईडला आमचा बंधू आलेले आहेत मस्त घ्यायला.
जाऊ दे.
जाऊ दे.
चालते चालते, मग आपण काही करू. करू आम्ही फ्लाय सगळं बरोबर.
काप रे बडाबड काप, पगार देणार नाही. या साईडला आपला बंटी मस्त चोपत, याला सांगले घाण करायला, म्हणजे त्यांना साफ करायला सांगले. जा कोलबी वजन करजा, 7 किलो कोलबी अजून. तर लवकर लवकर आपल्या दुकानामध्ये या.
तर असंच मावरं लागत असेल तर आम्हाला ऑर्डर द्या, आम्ही नक्कीच चांगलं आणून देऊ.
चांगला तिथे का मावरा देते ना?
देते ना मग, चांगलं ना मग काय देत म्हणून तर यायला येतो आम्ही इकडे.
आता काय झालं?
हा बरोबर, पॉइंट आहे. लय लांबशा आले.
का असा करतो ती?
<laughs> लपवतो का? दाखव ना आता, दाखव. बघा काही आंबा कशी खाते बघा, चोरून चोरून. बघू बाबा, हो डेंजर आहे बाबा लय.
पानी नहीं नहीं है ना.
असं का खाता आंबा? आंबा खातो ना, घाण अशी टाकतो, मला मग राग येतो आईचा लय.
असती खा न खोकला होल्यावर. चला तर काही ऑर्डरची पापलेट वगैरे तर देऊन झालेली आहे. तुम्हाला सांगतो बघा असं की सुकी मच्छीवाली केव्हा बसतात तुम्हाला माहिती आहे? सकाळी 8 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत बसतात. तर या टाइममध्ये येतात, कारण की काही काही लोक येतात, विचारतात आले नाहीत का, आले नाहीत का. त्यांचा टायमिंग तसा असतो, कारण की त्यांचा टेम्पो आलेला असतो ना, मग तो टेम्पो आला ना त्यांना निघूनच जावं लागतो. टायमिंग आहे सकाळी 8 ते संध्याकाळी 4, या टायमाला येत जा, नाही तर तुमचा येऊन फायदा नाही होणार. तसं बी तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा इथे एक मच्छीवाला आहे, सुके मच्छीवाला ना, इथे एक बर्फवाल्याच्या त्या साईडला. तर यासाठी बोलतो तुम्हाला टायमानुसारच येतं, तुम्हाला भेटेल सुकी मच्छीवाली. आता बोलले पुढचा हप्ता लास्ट आहे, नंतर येईल का नाही माहीत नाही काय. चला तर काही दुकान वगैरे तर बंद झालेलं आहे. तर दादा नाही चाललेत हल्दीला. हे बघा.
तू नाही या.
कुठे आले हल्दीला?
अरे तो येतो, तो बघतोय व्हिडिओ, सांगतो का हल्दीला चालले आहो, कारण की यानंतर त्याचा व्हिडिओ इथं बंद होईल, त्यामुळे तो असं सांगतो माझ्या ब्लॉग मध्ये राहा.
एंड होईल. हा, मग याच्या पुढे दादाच्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. ना भाई बसले आपला भाई, काय बोलतो?
काय बोलतो?
भाईनी घेतले 90.
नको रे, काही पण नको.
90 नाही रे, जरा दमलो रे, बरफ चोरला आवरा, जरा दमलो जरा म्हणून जरा शांत जरा बसलो.
मग त्याला ते चाकणा कशाला दादा तू जा मग.
चाकणा माझा, चाकणा माझा थोडी आपला पिंट्याचा चाकणा आहे, आपला दादा आहे पिंट्याचा, त्याचा चाकणा आहे.
मग इथे कशाला बसली चाकणा तुझा नाही का? हा हे चाकणा घेऊन आता पुऱ्या बसले तू.
नाही की मी दाखवला ना चांगला अजून.
चाकणा खातो इथं बघा, काहीच गिलास वगैरे काहीच नाही, मग काय करणार सांगा?
या आता तुझा गलत दाखवू कर मी.
<laughs> चला तर काही फ्रेश वगैरे झालोय मस्त ना. आता आपण चाललोय ऑर्डरला. तुम्ही विचार करत असाल दादा नाही बरोबर जाणार होता हल्दीला, तर कॅन्सल केला. आज डीजेची ऑर्डर आहे, तर आपली डीजेच्या ऑर्डरला जायचा. मी, भावेश, जितू पण आहे ना, ते बाकी पब्लिक आपली त्या साईडला आहे. अनिकेत येणार होता पण अनिकेतने डोपा दिला भाई, टायमावर डोपा देतो ना मला, मला राग येतं, मग यांना बोलवायला लागला मला. तुला कसं वाटतं?
काय
अनिकेतने टायमावर डोपा दिला.
बोलून उपयोग नाही बस. चल.
चला निघूया आम्ही आता पलावाच्या गेटमधून चाललोय. उसटण्याला ऑर्डर आहे ना, तर चला निघूया. चला तर काय आता सेटअप तिथं पोहोचलोय. माहित नाही आवाज येतोय का नाही, कारण की सेटअपच्या मागच आहे मी. हे बघा मस्त ऑपरेटर आला भाई. काय बोलतो भाई? नेहमीप्रमाणे कोणाला असतो तिथं. मस्त सेटअप लावलाय. हल्दीची ऑर्डर वाटतं. हे बघा.
चला तर गाईज, आत्ताच घराच्या इथे पोहोचलो. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.